News Maharashtra K9, आवाज जनतेचा. पिंपरी चिंचवडमधील निगडी या ठिकाणी रस्ता बाधित असणारी झोपडपट्टी संग्रामनगर यांचे पुनर्वसन काम वेळजोडमुळे रखडले आहे. त्यामध्ये काही ठिकाणचे अजंठानगरमध्ये असणारे संग्रामनगरचे काही रहिवाशांना 104 लोकांना नेहरूनगर येथे पुनर्वसन करण्यात आले आहे. परंतु उर्वरित काही लोक निगडी सेक्टर 22, अंकुश चौक, आझाद चौक तसेच चिकन चौक या ठिकाणी काही लोक, तर अजून काही लोक अजंठा नगरमध्ये राहायचं आहे. तरी या सर्वांचे पुनर्वसनचे काम सध्या SRA माध्यमातून करण्यात येणार आहे, अशी माहिती पिंपरी चिंचवड महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अण्णा बोधडे यांनी स्पष्ट केले आहे. कारण महापालिकेच्या वतीने पिंपरी चिंचवड शहरांमध्ये पुनर्वसनचं कुठलेही काम करण्यात येत नाही. सध्या महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार झोपडपट्टी पुनर्वसनसाठी स्वतंत्र पुणे झोपडपट्टी पुनर्वसन विभाग आणि पिंपरी चिंचवड झोपडपट्टी विभाग असे मिळून SRA माध्यमातून हा प्रोजेक्ट राबवण्यात येत आहे. तसेच संबंधित लोकांना सर्वांना घरे, असेही अण्णा बोदडे यांनी सांगितले आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने पत्र देण्यात आलेले आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त यांनी परवानगी दिली आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने 5 तारखेला सर्व सेक्टर 22 मधील संग्रामनगर येथे करण्यात आला होता. अंकुश चौक या ठिकाणी साधारणतः 150 लोकांचा सर्वे करण्यात आला. त्यामध्ये काही लोकांनी विरोध केला. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून आणि स्थानिक माजी नगरसेवक यांच्या विनंतीवरून अधिकाऱ्यांनी तो सर्वे थांबवला. तसेच संग्रामनगर झोपडपट्टीचे पुनर्वसन कोणत्या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि कोण बिल्डर करणार आहे याची माहिती माजी नगरसेवक यांनी घेतली आहे आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी घेतले आहे. संग्रामनगर झोपडपट्टीचे पुनर्वसन अजंठा नगरच्या शेजारील पाण्याच्या टाकी येथील मोकळ्या भूखंडात करण्यात येणार आहे. त्या ठिकाणी लिफ्ट आणि सर्व सुविधा, गॅलरीपासून सर्व सुविधा देण्यात येणार आहे. हा प्रोजेक्ट रेम्बो बिल्डर हा विकसित करणार आहे असेही समजले आहे. तरी लवकरात लवकर सर्वसामान्य पत्राशेडमधील सर्व गोरगरिबांना महापालिका पुनर्वसन विभाग पुणे आणि पिंपरी चिंचवड यांच्या माध्यमातून लोकांना पक्के घरे देण्यात येणार आहे. हा उपक्रम फक्त संग्रामनगर झोपडपट्टी तसेच काळभोर गोटा झोपडपत्राचे ज्या झोपडपट्टी पत्राशेडमध्ये आहेत त्याचे पुनर्रचनांचा काम होणार आहे. झोपडपट्टी विरोध शहर करण्याचे स्वप्न पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घेतलेले आहे. तरी लवकरच या लोकांचे पुनर्वसन करण्यात येणार आहे. या सर्वांना कायदेशीर घराचा ताबा तसेच इंडेक्स 2 ही देण्यात येणार आहे, असे आमच्या News Maharashtra K9ला माहिती उपलब्ध झाली. त्याच्या आधारावर आम्ही प्रत्यक्षात जाऊन पिंपरी चिंचवड महापालिका सहाय्यक आयुक्त झोपडपट्टी पुनर्वसन विभाग अण्णा बोदडे यांनी सांगितले. तसेच काही लोक प्रत्येक नागरिकांकडून आधार कार्ड आणि कागदपत्र गोळा करून फाईल घेऊन महापालिकेकडे सुपूर्द करत आहेत आणि नागरिकांची फसवणूक करत आहेत, आर्थिक देवाणघेवाण करत आहेत, असे कार्यकर्त्यांचे नाव आयुक्तांकडे स्पष्ट झाले आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने सहाय्यक आयुक्त अण्णा बोदडे यांनी स्पष्ट केलं आहे की तसेच कार्यकर्ते आणि काही महिला पण आहे, त्यांच्या साथीदार यांच्यावर योग्य ती कारवाई महापालिकेच्या वतीने करण्यात येणार आहे. ज्यांनी पैसे घेतले आहेत त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करावी, असा इशारा झोपडपट्टी पुनर्वसनचे सहाय्यक आयुक्त यांनी केला आहे.
जी फाईल जमा करत आहेत त्या फायलीचा काही उपयोग होणार नाही. फक्त आपण पिंपरी चिंचवडमध्ये राहतो, जनगणनेचा सारखा हा सर्वे झाला होता, त्याप्रमाणे फक्त आपण राहतो एवढाच पुरावा देण्यात येणार आहे. परंतु काही लोक फोटो पास देणार आहेत, तसेच महापालिका घर देणार आहे असे खोटे सांगून लोकांची दिशाभूल करत आहे. अशा कार्यकर्त्यांपासून सावध राहण्याचे महापालिकेचे सहाय्यक आयुक्त यांनी सांगितलं. तरी नागरिकांनी कुणी कार्यकर्त्यांकडे कागदपत्र देऊ नका. महापालिकेमध्ये जमा करून घेतले जातात, परंतु आपल्याला दाखला देण्यात येणार का नाही हेही आपल्याला स्पष्ट नाही. कार्यकर्त्यांनी जबरदस्तीने आम्ही उपोषण करणार आहोत असे महापालिकेला धमकी दिल्यामुळे त्यांच्या फायली जमा केल्या जात आहेत, परंतु फोटो पास देण्यात येणार नाही किंवा घर देणार नाही असेही पिंपरी चिंचवड महापालिकेचे सहाय्यक आयुक्त झोपडपट्टी पुनर्वसन यांनी स्पष्ट केलं. घर देण्यासाठी फक्त आणि फक्त झोपडपट्टी पुनर्वसन पुणे विभाग आणि पिंपरी चिंचवड विभाग यांच्या माध्यमातून SRA अंतर्गत पुनर्वसन करण्यात येणार आहे, असे यावेळी सहाय्यक आयुक्त झोपडपट्टी पुनर्वसन यांनी सांगितलं.
ती करत असतो.
याच्यामध्ये आणखीन एक असं झालं की 5 तारखेला एक सर्वे आला होता संग्रामनगर झोपडपट्टीमध्ये. हा शासनाच्या वतीने महाराष्ट्र शासन व महापालिका त्या जे अधिकारी वर्ग आले होते, तहसीलदार पण होते त्या ठिकाणी, पण ते सर्वे काही लोक असं म्हटले की ते खोटा सर्वे आहे.
नाही, त्याबाबतची मला माहिती नाही, कारण SRAचा जर सर्वे असेल तर SRAने केला असेल, परंतु पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला त्याबाबतची कोणतीही माहिती
तर त्या ठिकाणी पोलीस प्रशासन पण आले होते.
नाही. तो SRAचा असेल तर SRA ही स्वतंत्र ऑथॉरिटी आहे, त्याच्यामुळे त्यांना त्यांचा सर्वेक्षण करण्याचा अधिकार आहे.
मग महापालिकेच्या वतीने आता आपण पुनर्वसन करणार आहात का कसे?
महापालिकेचा पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातल्या झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनासाठी स्वतंत्र झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण असल्याने सध्या कुठलाही पुनर्वसनाचा प्रकल्प महापालिकेचा चालू नाही आहे.
असं आणखीन एक असंही लोकांच्या निदर्शन आलं, घर देतो म्हणून काही लोकांकडनं गोरगरिबांकडनं 1000-500 असे घेण्याचे काम चालू आहे की तुम्हाला आम्ही पावते देतो आणि पालिकेत या ठिकाणी घेऊन येतात आणि हे करतात. आपण त्यांना काय आव्हान करू शकताय?
नाही, अशा प्रकारचं कोणत्याही कोणाचाही फॉर्म भरण्याचं किंवा कोणत्याही प्रकारचं शुल्क घेण्याचं कोणालाही अधिकार नाही, कोणाला अधिकार प्रदान केलेला नाही आणि अशा प्रकारची कोणतीही कार्यवाही होत नाही. नागरिकांनी अशापासून सावध राहावं.
आपण त्यांच्यावर काय कारवाई करणार आहे असे जर आढळले या लोकांवर? आपण काय
असं कोणी काय आढळत असेल तर त्यांनी पोलिसांच्याकडे संबंधितांच्या विरुद्ध कोणी कोणाकडनं मागणी करत असेल तर त्यांनी पोलिसांच्याकडे रितसर तक्रारी दाखल कराव्यात. पोलीस त्यांचं काय हे करतील. महानगरपालिकेच्या वतीने कोणत्याही सर्वेक्षणासाठी निधी म्हणजे त्याची फी आकारणी केल्या जात नाही.
या ठिकाणी आत्ता आपण पाहिलं की पिंपरी चिंचवड महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अण्णासाहेब बोदडे आपण यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने आत्ता सध्या कुठल्याही पुनर्वसनाचं काम करण्यात येणार नाही असं त्यांनी स्पष्ट नागरिकांना सांगितले आहे. कारण त्यासाठी सेपरेट प्राधिकरण पुनर्वसन विभाग, जे झोपडपट्टी पुनर्वसन विभाग नेमलेले आहे असं त्यांनी स्पष्ट केले. आणि जे लोक काही लोकांकडनं पैसे घेतात की तुम्हाला काम करून देतो, फोटोपास देतो आणि सर्वेच्या नावाखाली आणि बाकीच्या याच्यासाठी घरासाठी पैसे घेतात, अशा लोकांवरती कायदेशीर कारवाई करावं असे पिंपरी चिंचवड महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अण्णा बोदडे साहेब यांनी या ठिकाणी सांगितले आहे. नागरिकांनी त्यासाठी सतत त्यांनी पाठपुरावा करावा. जर तसं वाटल्यास आपण डायरेक्ट संपर्क माननीय सहाय्यक आयुक्त अण्णासाहेब बोदडे यांच्याकडे करावे किंवा पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय किंवा पिंपरी चिंचवड ज्या हद्दीमध्ये आहे त्या ठिकाणी तक्रार दाखल करावी अशी नागरिकांना विनंती करण्यात आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या झोपडपट्टी पुनर्वसन विभागाच्या वतीने झोपडपट्ट्यांच्या सर्वेक्षणाचे कामकाज चालू आहे. ज्या झोपडपट्ट्यांचं सर्वेक्षणाचं पूर्ण झालेलं नसेल अशा झोपडपट्ट्यांचं सर्वेक्षण काम पूर्ण करून घेण्यात येत आहे. महानगरपालिका क्षेत्रात सध्या झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनासाठी SRA Pune आणि पिंपरी चिंचवड हे कार्यरत आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या वतीने झोपडपट्टीवासियांचं सध्या पुनर्वसन प्रकल्प राबवला जात नाही. तथापि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतील झोपडपट्ट्यांचं सर्वेक्षण सन 2018-19पासून महानगरपालिकेच्या हद्दीत चालू आहे. संग्रामनगर झोपडपट्टीच्या काही पुनर्वसन हे का त्याचं स्थलांतर करताना 3-4 भागांमध्ये त्याचं विभागणी झाली होती आणि संग्रामनगरच्या काही नागरिक आणि रहिवासी हे महानगरपालिकेकडे निवेदन घेऊन आले होते आणि त्यांनी आमचा सर्वेक्षण महापालिकेच्या वतीने झालेलं नाही अशा प्रकारची त्यांनी निवेदन दिल्यानंतर आम्ही महानगरपालिकेच्या वतीने आपण कॅडेस्ट्रियल सर्वे म्हणजे भूकर सर्वे पण करतो आणि त्याचबरोबर सोशो इकॉनॉमिक म्हणजे माहिती पण भरून घेतो रहिवासी यांची. तर त्याबाबत ज्या रहिवाशांचं सर्वेक्षण झालेलं नव्हतं त्यांचं सर्वेक्षण आपण करून ती करण्याची प्रक्रिया ही सातत्याने चालू असते. म्हणजे
काही सेक्टर 22मध्ये काही असे काही स्वयंघोषित कार्यकर्ते आहेत की जे असे त्यांनी त्या ठिकाणी असे अफवा पसरले की पिंपरी चिंचवड महापालिका हे आपल्याला घरं देणार आहे. हे आपल्याकडे खरं आहे का? आपल्या महापालिकेच्या वतीने पुनर्वसन आहे का झोपडपट्टीचे?
पिंपरी चिंचवड आणि पुणे क्षेत्रातील झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनासाठी SRA म्हणजे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण सध्या कार्यरत आहे आणि या झोपडपट्ट्यांचा पुनर्वसनाचा जो हे आहे विषय आहे तो त्या प्राधिकरणामार्फत केला जातो. पिंपरी चिंचवड महानगरपालिका सध्या झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन करत नाही. तथापि झोपडपट्टीवासियांच्या पिंपरी चिंचवड
News Maharashtra K9 प्रतिनिधी दत्ता कांबळे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.